या स्वाऱ्या कशा झाल्या,
माईकला लावा,
कशा पद्धतीने झाल्या
माईकला लावा भाऊ.
याचा असणारं पूर्णपणे वर्णन त्यांनी असणारं केलेलं आहे. कुठच्या साली झाल्या याही त्यांनी असणारं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला देवेंद्र फडणवीस यांनी आर एस एसची जी ओढली आहे आणि शिवाजी महाराजांचा इतिहासच नाही असं जे जुन्या काळी आर एस एसवाले जे म्हणत होते तीच पुन्हा आता म्हणायला लागले, तशी असणारी परिस्थिती आहे. मी हे दुर्दैव असं म्हणेन की एका कर्तबगार व्यक्तिमत्वाचा इतिहास नाकारण्याचा भाग होतोय आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं सोळाव्या शतकातलं शैल्य हे आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आर एस एस स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करतंय, याचा मी असणारा निषेध करतो.